ठीक आहे, सोलापूर समोर उभे. सोलापूर नाही, सातारा, सोलापूर. बस क्रमांक पंच्याण्णव चौसष्ट दहिवडी किरकसाळ. बस क्रमांक पंच्याण्णव चौसष्ट दहिवडी किरकसाळ, गोंदवले काळेवाडी किरकसाळ.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील बोराटवाडी येथील संतोष नामदेव बोराटे यांच्याकडे आलेलो आहे. दहिवडी आगारामध्ये ते वाहतूक नियंत्रक म्हणून काम करत आहेत. खरं तर नोकरी करत असताना त्यांनी सामाजिक, धार्मिक अशा वेगवेगळ्या ह्याची आवड जोपासलेली आहे. खरं तर नोकरी करत असताना सामाजिक कार्याची आवड जोपासत असताना त्यांनी वेळेचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम बोराटे साहेब, तुमचं Mandesh Bhushan परिवारामध्ये स्वागत. आणि तुम्ही एस टी मध्ये किंवा एस टी कडे नोकरी करण्यासाठी कसं काय वळाला?
नमस्ते. माझे वडील एस टी महामंडळामध्ये चालक म्हणून कार्यरत होते. दरम्यानच्या काळामध्ये त्यांचं निधन झाल्यानंतर अनुकंपा तत्वावर वाहक म्हणून मी सातारा विभागामध्ये भरती झालो आणि वडूज आगारामध्ये मी एकोणीसशे नव्याण्णव साली वाहक कंडक्टर या पदी कार्यभार स्वीकारला आणि वाहकाची नोकरी मी त्या दरम्यान चालू केली आणि कंडक्टर म्हणून मी साधारण अठरा वर्ष काम केलं आणि त्याच्यानंतर मग खात्यांतर्गत निघालेल्या परीक्षेमध्ये परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर मी वाहतूक नियंत्रक, ट्रॅफिक कंट्रोलर म्हणजे टी सी या पदावर परीक्षा पास झाल्यानंतर मी दहिवडी आगारामध्ये बदलून आलो.
आता एक सांगा की आता वाहतूक नियंत्रक म्हणून काम करत आहात, खरं तर तुमचा सामाजिक समाजातील लोकांशी संपर्क येत असतो, पण एक प्रश्न पडतो की तुम्ही नोकरी की नोकरी करता करत असताना समाजा सामाजिक कार्याकडे तुम्ही कधी वळालाय का?
खरं सांगायचं तर वारकरी संप्रदाय आमच्या घरामध्ये दोनशे वर्षाची परंपरा. घरामध्ये माळकरी वारकऱ्यांचं वातावरण. माझे वडील हरिभक्त परायण वैकुंठवासी नामदेव महाराज बोराटे एस टी चालक असून सुद्धा त्यांनी आयुष्यभर संत साहित्याचा अभ्यास केला. तुकाराम गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, इतर सर्व धार्मिक ग्रंथ असतील, ते कायम वाचायचे. आणि काही दिवसानंतर त्यांनी कीर्तन करायला सुरुवात केली, ते प्रवचन करत असत आणि त्यांचाच ते करत असलेले कार्य त्यांच्यामुळे ते आमच्यावर ॲटोमॅटिक संस्कार झाले. आणि आम्ही सुद्धा मी सुद्धा माळकरी, माझे दोन्ही बंधू माळकरी आहेत, माझी आई माळकरी आहे, माझा मुलगा माळकरी आहे. आणि धार्मिक वातावरण घरामध्ये असल्यामुळं कीर्तन ऐकणं, प्रवचन ऐकणं, भजनामध्ये जाणं, संत साहित्याचा अभ्यास करणं, ज्ञानेश्वरीचं दररोज वाचन करणं, भगवद्गीता असेल, दासबोध, तुकाराम गाथा, अभंग मालिका असेल अभंग पाठ करणं, हरिपाठ करणं, आळंदी पंढरपूरची वारी करणं, ह्या गोष्टी होतच होत्या. आणि सतत हे होत असल्यामुळे ते आमच्यावर संस्कार झाले आणि आम्ही त्या संप्रदायामध्ये आलो. आणि मला सुद्धा त्या अभ्यासाची गोडी लागली. अगदी लहान वयातच मी आठ नऊ वर्षाचा असताना बोराटवाडीमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी साली माझे वडील हरिभक्तपरायण नामदेव महादेव बोराटे, सावता महाराज भुजबळ, वामन बुवा भुजबळ आणि इतर त्यांचे सर्व सहकारी असतील, वारकरी असतील, या सर्वांच्या माध्यमातून बोराटवाडीमध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह आमच्याकडून सुरू झाला. तेव्हापासून आज तागायत मी त्या प्रवाहामध्ये आहे. आळंदीला जाणं, वेगवेगळ्या तीर्थठिका तीर्थक्षेत्रांना जाणं, तिथं भेटी देणं. माझी महिन्याची पंढरपूरची वारी आहे आता. मी मला जेव्हा माझ्या नोकरीतून वेळ मिळेल, मला जेव्हा रिकामा वेळ असतो तेव्हा मी पंढरपूरला जातो. मी कधी एकटा जातो, कधी फॅमिलीला मी बरोबर घेऊन जातो. आणि ते संस्कार माझ्या मुलामध्ये आहेत. माझा मुलगा असेल, मुलगी असेल, ते सुद्धा जेव्हा शक्य होईल तेव्हा त्यांच्या कॉलेज लाईफमधून, शालेय रुटीनमधून वेळ काढून आळंदी पंढरपूरला जात असतात. जे माझे माझ्या वडिलांनी माझ्यावर संस्कार केले तेच माझ्या मुलांच्यावर पण ऑटोमॅटिक ते संस्कार झालेले आहेत आणि ते सुद्धा त्या पद्धतीने करतात. आणि हे सर्व भजन असेल, कीर्तन असेल, ह्या सर्व गोष्टी करत असताना पारायण सोहळा आमचे वडील करत असल्यामुळं, गावातील लोक करत असल्यामुळं वडिलांच्या नंतर ते शहाण्णवला वारले. त्यांच्यानंतर ऑटोमॅटिक गावातील काही आध्यात्मिक मंडळी आहेत, भजनी मंडळ असेल, आमचे काही मार्गदर्शक आहेत, त्या सगळ्यांच्या माध्यमातून मी त्यामध्ये सहभागी झालो. आणि आज अखेर येणारे चाळीस वर्ष आहे पारायणाचं, अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचं येणारं चाळीस वर्ष आहे आणि अखंडपणे चालू आहे. कोरोनामध्ये सुद्धा औपचार औपचारिकरित्या गर्दी न करता अखंड दोघा तिघांनी ज्ञानेश्वरी पारायणाचं वाचन केलं. कुठल्या प्रकारचा खंड नाही पडून दिला. भले कीर्तन झालं नसेल, प्रवचन झालं नसेल, भजन चालू झालं नसेल झालं नसेल पण ज्ञानेश्वरीचं वाचन हे अखंड मी असेल, अशोक महाराज बोराटे असतील, आमचे मार्गदर्शक गुरुवर्य वसंत गोरे गुरुजी असतील, या सर्वांनी मिळून आम्ही ती परंपरा टिकवली लॉकडाऊनमध्ये सुद्धा. आणि ह्या माध्यमातून सामाजिक कार्याची आवड निर्माण झाली. गावची यात्रा असेल त्यामध्ये हिरहिरीनं भाग घेणं, कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता, मोठेपणाची अपेक्षा न ठेवता एक सच्चा कार्यकर्ता म्हणून, एक समाजसेवक म्हणून त्यात उडी घेणं, ते मनापासून काम करणं ही माझी पहिल्यापासून आवड आहे. आणि स्वतःहून ते काम करणं आणि दिलेलं काम किंवा हाती घेतलेलं काम हे मनापासून करायचं. नोकरीत असेल, सामाजिक कार्यामध्ये असेल किंवा शेतीमध्ये असेल, ज्या कामामध्ये उतरतो, जे आपलं कर्म आहे ते मनापासून प्रामाणिकपणे करायचं. त्यातून फळ कमी मिळेल, जास्त मिळेल, नाव होईल नाही होईल, पण ते प्रामाणिकपणे करणं हे मला माझ्या वडिलांची दिलेली शिकवण आणि त्यामुळं ॲटोमॅटिकच सामाजिक कामामध्ये आलो. आणि पारायण सोहळ्यामध्ये जाणं, कीर्तनाला जाणं आणि मग महाराष्ट्रभर तीर्थक्षेत्रांच्या भेटी असतील, पारायण सोहळे असतील, कीर्तन सोहळे असतील, या माध्यमातून महाराष्ट्रभर अनेक कीर्तनकार असतील, प्रवचनकार असतील, अनेक लोकांचा संबंध येत गेला, ओळखी वाढत गेल्या आणि त्या माध्यमातून अनेक समाज उपयोगी लोकाभिमुख जे काही उपक्रम आहेत ते त्यांच्याबरोबर राबवत राबवत समाज कार्याची आवड लागली.
आता एक प्रश्न पडतो की तुम्ही आता धार्मिक कार्यक्रम सांगितलं, सामाजिक कार्यात तुम्ही अग्रेसर असं सांगितलेलं आहे, पण अजून एक प्रश्न आहे की वाहतूक नियंत्रक म्हणजे नोकरी आणि सामाजिक काम ह्याची सांगड तुम्ही कशी घालता वेळेचं?
हे बघा, नोकरी हा एक रुटीनचा प्रत्येकाचा, कोण व्यवसाय करतो, कोण शेती करतो, कोण नोकरी करतो. शेती करताना त्याच्या ठरलेल्या टायमिंगला तो शेतकरी असेल, व्यक्ती असेल, तो काम करतो. दुकानदार असेल, व्यावसायिक असेल, तो त्याच्या वेळेवर वेळ देऊन त्याचा तो व्यवसाय व्यवस्थित करत असतो. आणि नोकरीचा तर ठरलेलं टायमिंग असतं, एक आठ तास काम करणं, दहा तास काम करणं. माझ्या वाटेला आलेली जी नोकरी आहे, जी ड्युटी आहे, मी आठ तास प्रामाणिकपणे काम व्यवस्थित सगळं करतो. आणि तिथून राहिलेला जो दुसऱ्या दिवशीपर्यंतचा ड्युटीचा जो वेळ असतो त्या रिकाम्या वेळेमध्ये मी समाजासाठी वेळ देत असतो. एखाद्याचं कोणाचं काम असेल त्यासाठी त्याला वेळ द्यायचा, त्याच्यासाठी जायचं.
आता मगाशी तुम्ही मगाशी सांगितलं की मी वाचन करतो, ज्ञानेश्वरी पारायण असेल किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे वाचन करतात, पण हे झालं धार्मिक क्षेत्रातलं, ज्ञानेश्वरी असेल, तुकाराम गाथा असेल किंवा पण अन्य काही आहेत ऐतिहासिक पुस्तक असतील किंवा कादंबरी असेल किंवा असं.
चांगला प्रश्न तुम्ही विचारला. खरं तर मुळातच लहानपणापासून मला ऐतिहासिक गड गड किल्ले असतील, गडकोट असतील हे बघण्याची मला खूप आवड होती. आणि तसा प्रसंग आला जेव्हा जेव्हा मी गडकोट बघितले, किल्ले बघितले, स्वतः मी जाऊन आलो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मला एक उत्सुकता लागून राहिली हे समोर बघितल्यानंतर हे असेल तर त्या काळी ती काय परिस्थिती असेल, त्यांनी ते कसं राज्य केलं असेल, त्याकडे कोणत्याही सुविधा नसताना तशा परिस्थितीमध्ये त्यांनी हे कसं केलं असेल, ही उत्सुकता असल्यामुळं मला इतिहास वाचनाची आवड सुरू झाली. इतिहास वाचनाची आवड सुरू झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांचा इतिहास वाचायला मी सुरुवात केली. आणि खरं सांगतो, इतिहास वाचायला सुरुवात केल्यानंतर इतकी प्रगल्भता माझ्यामध्ये आली आणि मला इतका त्यातून आनंद मिळायला लागला की झपाटल्यासारखं मी जेवढी मिळतील पुस्तक, रणजित देसाईंचं श्रीमान योगी असेल, शिवाजी सावंत त्यांची सुद्धा काही ग्रंथ आहेत, बाबासाहेब पुरंदरे यांचे आहेत, जेवढे जेवढे नामांकित मोठे लेखक आहेत ज्यांनी कादंबऱ्या शिवाजी महाराज असतील, संभाजी महाराज असतील, अगदी शाहू महाराजांच्यापर्यंत जेवढे जेवढे मला ग्रंथ मिळाले तो इतिहास मी वाचला, अजून वाचायचा प्रयत्न करतोय आणि त्यातून मनाला खूप समाधान मिळतंय. आणि ह्यातूनच मला इतिहास वाचनाची आवड लागली. त्याच्यानंतर मी वारकरी असल्यामुळे, माळकरी असल्यामुळं मला संत साहित्याची मुळातच थोडीफार रुची होती, त्यामुळं ज्ञानेश्वरीचं मी वाचन चालू केलं, भगवद्गीतेचं वाचन चालू केलं, तुकाराम गाथा असेल, दासबोध असेल, अभंग मालिका असतील, इतर जेवढं जेवढं मला उपलब्ध होईल, ज्या ज्या ठिकाणी मी जातो तिथून मी पुस्तकं मला जे आवडतील, जे योग्य वाटतील ती पुस्तकं मी खरेदी करतो. आणि जेव्हा जेव्हा मला वेळ मिळेल त्या पद्धतीनं मी त्या वेळेचा सदुपयोग करून नोकरी करून जो इतर वेळ शिल्लक राहतो, कुटुंबाला दिलेला वेळ, शेतामधील वेळ असेल, अन्य कुठला वेळ सोडून मी घरामध्ये दररोज दोन कमीत कमी एक तास किंवा जास्तीत जास्त चार तास रोज दररोज मी वाचन करतो. आणि ते वाचन करणं हा माझा छंद नसून ते माझं व्यसन आहे.
बरं, एक सांगा आता की तुम्ही वाचन सांगितलेलं आहे, तुम्ही सांगितलं की समाधान मिळतं, पण जर जे लोक वाचत नाहीत पुस्तक किंवा पेपर असेल किंवा, तर ह्या वाचकांना फायदा आणि तोटा ह्याच्यातलं हे काय सांगू शकता का?
सध्याच्या मोबाईलच्या किंवा माहितीच्या जाहिरातीच्या युगामध्ये वाचन करणं किंवा वाचन संस्कृती संपत आलेली आहे, किंवा आजकाल वाचन पेपर, वर्तमान पेपर वाचन असेल, पुस्तकांचं वाचन असेल, लायब लायब्ररीमध्ये ग्रंथालयामध्ये जाऊन वाचन करणं हे फार युवकांमध्ये दुर्मिळ झालेलं आहे. संपूर्ण जगाची माहिती मोबाईलमध्ये इंटरनेटवर उपलब्ध असल्यामुळं सर्व युवक असतील, युवती असतील, कॉलेजची मुलं असतील, तरुण मुलं असतील, त्यांचं मोबाईल पाहण्याकडं, मोबाईल वापरण्याकडे जास्त कल असतो आणि सर्व माहिती त्या मोबाईलमध्ये मिळते. खरं तर मोबाईल हे साधन जेवढं गरजेचं आहे त्याच्यापेक्षा जास्त वापर त्याचा केला जातोय. खरोखर मुलांनी त्या मोबाईलमधील वेळ कमी केला, गरजेचं आहे ते मोबाईलवर बघितलं पाहिजे, त्याचा यूज केला पाहिजे, ते वापर केला पाहिजे, योग्य. तरुण पिढीला, येणाऱ्या तरुण पिढीला, भावी पिढीला खरोखर जर वाचन संस्कृती संस्कृतीकडे जर वळवायचं असेल, त्यांच्या विचारांचं डायव्हर्शन जर पुस्तकाकडे करायचं असेल तर त्यांना मोबाईलमधून मोबाईलचा स्वतःचा असला स्क्रीन टाइम कमी करून तो पुस्तकाचा टायमिंग वाढवणं, वाचनाचा टायमिंग वाढवणं ही काळाची गरज आहे. आणि मो सततच्या मोबाईल वापरामुळं डोळ्यांचे दुष्परिणाम होतात, मानसिक ताण वाढतोय, चिडचिड वाढते. याच्यापेक्षा त्या मुलांनी पुस्तकं वाचावी. कितीतरी वाचण्यासारखं भरपूर आहे, तत्वज्ञान आहे, संत साहित्य आहे, कादंबऱ्या आहेत, कथानक आहेत, कितीतरी वाचण्यासारखं आहे. आजच्या तरुण पिढीनं वाचन करणं ही काळाची गरज आहे आणि मोबाईलचा वापर कमी करून ते पुस्तकाकडे जेवढे जातील, मी तर तरुण मुलांना असं सांगेन की खरोखरच मोबाईलचा वापर वापरा, मोबाईल वापरा, पण त्याच्या त्याचा वापर कमी करून तुम्ही पुस्तकांचा जास्त वापर करा. जेवढी पुस्तकं तुम्ही वाचाल तेवढं तुम्हाला जगाचं ज्ञान मिळेल. एक कादंबरी वाचणं, एखाद्या व्यक्तीचं आत्मचरित्र वाचणं, चरित्र वाचणं म्हणजे एका व्यक्तीचं पन्नास वर्षाचं आयुष्य तुम्ही चार तासामध्ये वाचण्यासारखं आहे. इतकं अफाट ज्ञान, अफाट प्रगल्भता तुम्हाला ते पुस्तक देतं. एक पुस्तक वाचणं म्हणजे एका माणसाचं, एका व्यक्तीचं आयुष्य आयुष्य वाचण्यासारखं आहे आणि ते फार गरजेचं आहे. म्हणून मुलांनी पुस्तकाकडे वळणं ही काळाची गरज आहे.
आता प्रश्न असा आहे की तुम्ही नोकरीचं आणि सामाजिक कार्याचं तुम्ही सांगितलेलं आहे, कसं नियोजन केलेलं आहे किंवा वेळेनुसार म्हणजे नोकरीची वेळ, नोकरी करून तुम्ही जो उर्वरित वेळ मिळतो तो तुम्ही सत्कार्याने लावलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही गाव पातळीवर जे कार्यक्रम असतात, यात्रा असेल, पारायण असेल, हे तुम्ही सहभाग घेत असतात. तर एक प्रश्न पडतो की पारायणाचा किंवा धार्मिक कार्यक्रम करत असतात, तर हे काय कार्यक्रम करत असताना म्हणजे समाजाकडून काही अपेक्षा आहे का? म्हणजे धार्मिक कार्यक्रम किंवा प्रवचन, कीर्तन हे होत असताना समाजाकडून काही अपेक्षा आहे का तुमच्या, म्हणजे सर्वांगी?
मी तर असं म्हणेन की पारायण सोहळा असेल, अखंड हरिनाम सप्ताह असेल, हे एक संस्कार केंद्र आहे. तरुण मुलांनी त्याच्याकडे आलं पाहिजे, सहभागी झालं पाहिजे आणि अध्यात्माकडे आल्यानंतर वेगळे संस्कार मिळतात आणि ह्या संस्कारातूनच एक व्यसनमुक्त पिढी आपल्याला घडणार आहे. खरोखर एक आदर्श पिढी पिढी घडवायची असेल, व्यसनमुक्त पिढी घडवायची असेल, सुसंस्कारी पिढी घडवायची असेल तर अध्यात्माकडे वळणं, संत साहित्याचा अभ्यास करणं, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ वाचणं, भगवद्गीतेसारखा ग्रंथ वाचणं हीच खरोखर आयुष्याची गुरुकिल्ली त्याला म्हटलं जातं ना. हे संत साहित्य तुम्हाला संपूर्ण जगाचं ज्ञान देऊन जाईल.
आता दुसरा प्रश्न असा आहे की लोक विचारतात की सामाजिक कार्यातून काय मिळतं, तर तुमची तुम्हाला काय वाटतं की त्याच्यात काय मिळतं किंवा लोकांनी काय करावं त्याच्यातनं? म्हणजे हे जी लोक विचारतात प्रश्न की काय मिळतं, तर त्यांना तुम्ही काय सांगू शकता?
खरं तर असं नेहमी म्हटलं जातं की लष्कराच्या भाकऱ्या कशाला भाजायच्या, अशी एक म्हण आहे आपल्याकडे. माझं असं मत आहे की हजारो वर्षापासून संत, आपले संत असतील, महामुनी असतील, साधू संत किंवा जे काही लिखाण केलं गेलेलं आहे, जे ग्रंथ लिहिलेले आहेत किंवा तत्वज्ञान आहे, तो ग्रंथ संपदा आपल्याला सांगते की संतांनी सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. आपलं आयुष्य हे आपल्यासाठी आहेच, प्रत्येक जण आपल्यासाठी जगतो. आपलं आयुष्य जगत असताना आपण समाजासाठी जगलं पाहिजे, तळागाळातल्या लोकांच्यासाठी जगलं पाहिजे, शेवटच्या माणसाचे आपल्याला अश्रू पुसता आले पाहिजे. म्हणजे काय, आपला आपण संसार थांबवून आपल्या संसार सगळं थांबवून किंवा आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करून आपण एखाद्याची सेवा करणं, त्याला मदत करणं असा अर्थ होत नाही. समाजसेवा करणं, परोपकार करणं आणि ते पण जाहिरातबाजी न करता, कोणतीही प्रसिद्ध न करता करणं, हे संतांनी आपल्याला सांगून ठेवलेलं आहे आणि ते आपल्या संस्कृतीमध्ये आहे. समाजसेवा करणं, एखाद्याच्या वेळेला जाणं, एखादा मुलगा शिकतोय, मला उदाहरण सांगू, एखादा मुलगा शिकतो, त्याची परिस्थिती नाही, आपण सुद्धा मध्य मध्यमवर्गीय लोक आहोत आणि त्या परिस्थितीतून आलेलो आज सुद्धा त्याच परिस्थितीला आहे आपण. एखादा गरीब मुलगा हुशार आहे, जो गरजू आहे, तो शिकतोय, त्याला तुम्ही वह्या पुस्तकं घेऊन दिली पाहिजे. एखाद्याला शालेय फी भरण्यासाठी मदत केली पाहिजे. मदत ही अनेक प्रकारची असते, त्याच्यामध्ये अनेक कृतज्ञ कृतज्ञ सुद्धा माणसं आहेत, पण ही मदत प्रत्येकाने केली पाहिजे. आणि खरं मानवी आयुष्याचं जे काय सार असेल, गीता सांगते, भगवद्गीता, की संपूर्ण मानवी आयुष्याचं सार हे आहे की आपलं आयुष्य समाजासाठी वेचणं, दुसऱ्यासाठी वेचणं, इतरांसाठी वेचणं, शेवटच्या माणसाचं आसूर पुसणं, हीच खरी आयुष्याची, हे खरं आयुष्य आहे, हे खरं जगणं आहे आणि ह्याला परोपकार म्हटलं जातं. आपलं आयुष्य जगत असताना आपला कुटुंब, आपलं संसार, आपली मुलं बाळं हे सगळं व्यवस्थित करून समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो, समाजाचं आपण काहीतरी योगदान आहे, त्यांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. ह्या भावनेनं कोणतीही अपेक्षा न ठेवता सतत एकमेकांना मदत करत राहणं हीच खरी जीवनाची व्याख्या आहे.
आता प्रश्न असा पडतो की आता तुम्ही वाहतूक नियंत्रक म्हणून काम करत आहात, प्रवाशाचा आणि तुमचा सातत्याने संपर्क येत असतो. खरं तर तुम्हाला असं कधी जाणवलंय का की प्रवाशाकडून काही अपेक्षा काही आहेत का तुमच्या, की बाबा एस टीला हे लोकांनी सहकार्य करावं किंवा या पद्धतीने, असं काय तुम्हाला वाटतं का? प्रवाशाकडून खास करून तुमच्या काही अपेक्षा आहेत का?
प्रवासी हे आमच्या एस टी महामंडळाचं दैवत आहे आणि खरोखरच प्रवासी खूप मदत करतात. हा वाहतुकीचा, हे जे वाहतुकीचं आमचं एस टीचं जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना, पोलीस क्षेत्र असेल, एस टीचं क्षेत्र असेल, त्या त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना क्राऊडमध्ये काम करावं लागतं, नेहमी प्रवाशांच्या मध्ये गर्दीमध्ये काम करावं लागतं. अशा प्रसंगामध्ये कधी चांगले वाईट अनुभव असतात आणि अशा परिस्थितीमध्ये क्राऊडमध्ये काम करत असताना समोरचा जो अधिकारी असेल, वाहतूक नियंत्रक असेल किंवा संबंधित अधिकारी असतील, त्यांनी शांत डोक्यानं काम करायचं असतं. समोरच्या माणसाची ती परिस्थिती, त्यांना काय कुणाचं काय घेणं देणं नसतं, त्यांना जे अपेक्षित आहे त्यांना तेवढं उत्तर गेलं, त्यांना जे पाहिजे ते मिळालं, त्यांचं समाधान करणं हे आमचं काम आहे. आणि जेवढं शक्य होईल तेवढ्या पद्धतीनं आम्ही प्रवाशांची वेळेवर बस सोडणं, त्यांना व्यवस्थित मार्गदर्शन करणं, रूटची माहिती देणं, अपंग व्यक्ती असतील, वयस्कर व्यक्ती असतील, आजारी व्यक्ती असतील, विकलांग काय असतील, त्यांना मदत करणं, त्यांना त्या बसपर्यंत नेऊन सोडणं, त्यांना समजावून सांगणं. काही व्यक्तींना ऐकूच येत नाही, दोन्ही क्षेपकावरून माईकवरून अनाऊन्सिंग करून सुद्धा काही व्यक्तींना ऐकू येत नाही, काही वेळेला त्या बसेस सुटल्या जातात. अशा वेळेला आम्ही त्यांना जवळ जाऊन सांगतो, त्यांना बसपर्यंत नेऊन पोहोचवतो. जेवढं शांत डोक्यानं आणि व्यवस्थित जेवढं काम करता येईल, प्रामाणिकपणे काम करता येईल आणि दर्जेदार सेवा देऊन जनमानसामध्ये एस टीची प्रतिमा कशी वाढेल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असतो. आणि राहिला प्रवाशांच्या अपेक्षा, जेवढं शक्य तेवढं लोकसहभाग आम्हाला प्रत्येक एस टीचं कोणतीही एखादं अभियान असेल, कोणतेही उपक्रम असतील, जेव्हा जेव्हा आम्ही आव्हान करतो, आमचे अधिकारी आव्हान करतात, एस टी आव्हान करतो, तेव्हा तेव्हा प्रवासी आम्हाला खूप सहकार्य करतात. एस टीने दिलेल्या वेगवेगळ्या सवलती आहेत, त्याचा सुद्धा प्रवासी खूप फायदा घेतात. आणि तसं काय जास्त त्रास होईल अशा काय अपेक्षा आम्हाला प्रवाशांकडून तसे काही जास्त अनुभव येतात, आले तरी आम्ही सहन करतो, तो आमच्या कामाचा भाग आहे आणि ते आम्हाला करावं लागतं, ते आमचं कर्तव्य आहे.
आता तुमचं एखाद्या एस टीचं अभियान सुरू आहे का? आणि त्या सा अभियानाला म्हणजे आम्ही काय म्हणतो प्रवासी म्हणून काय मदत करू शकतो किंवा काय करता येईल का, तुमच्याकडून काय अपेक्षा आहे आमच्याकडून?
गेले सहा गेल्या सहा सात महिन्यापासून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचं स्वच्छ सुंदर बसस्थानक अभियान सुरू आहे. त्या अभियानामध्ये महाराष्ट्रातील जे बसस्थानक स्वच्छ सुंदर असेल, प्रवाशांना भौतिक सुविधा असतील, लोकाभिमुख ज्या सुविधा असतील, असं जे बसस्थानक राज्यामध्ये पहिलं येईल, दुसरं आणि तिसरं अशी तीन बक्षीस आहेत. आणि त्या बक्षिसामध्ये माझ्या बसस्थानकानं भाग घेतलेला आहे. आणि ते बसस्थानक स्वच्छ सुंदर कसं करता येईल, सुशोभित कसं करता येईल यासाठी आमचे पाच सहा महिन्यापासून प्रयत्न आहेत. आमचे आगार व्यवस्थापक आहेत, आमचे विभाग नियंत्रक आहेत, आमचे विभागीय वाहतूक अधिकारी आहेत, आमचे सांख्यिकी अधिकारी आहेत, आमचे वाहतूक निरीक्षक, सहाय्यक वाहतूक निरीक्षक आणि आगार पातळीवर काम करणारी आमची टीम मनापासून आगार व्यवस्थापकांच्या प्रयत्नातून किंवा त्यांच्या संकल्पनेतून आम्ही काम करतो. वृक्षारोपण आम्ही केलं, अजून रंगरंगोटी आम्ही करतो, लोकांचा सहभाग घेऊन त्यांच्या देणगीतून जे जे शक्य होत आहे ते आम्ही करतो. चालक वाहकांसाठी, कार्यशाळेसाठी, कर्मचाऱ्यांसाठी पिण्याचं पाणी पाणी पिण्याच्या पाण्याचा ॲक्वा आम्ही बसवला. प्रवाशांसाठी ती सुविधा उपलब्ध लोकसहभागातून आम्ही करून घेतली. वृक्षारोपण केलं, मंदिर परिसरामध्ये पेहवर वगैरे आम्ही बसवलं. अजून खूप वृक्षारोपण करायचं आहे, अजून खूप करण्यासारखं आहे. आणि हे सगळं लोकसहभागातून आम्ही करतोय आणि अभियानामध्ये नक्कीच आम्हाला चांगली मार्क मिळतील आणि आम्हाला चांगलं बक्षीस मिळेल. त्या दृष्टीने आम्ही आमचे विभाग नियंत्रक असतील, विभागीय वाहतूक अधिकारी, आगार व्यवस्थापक यांच्या समन्वयाने आम्ही काम करतो.
धन्यवाद. आत्ताच आपण बोराटे साहेबांशी दिलखुलासपणे बोललो.
खरं तर त्यांनी वाहतूक नियंत्रण म्हणून काय काम करत असताना ती जबाबदारी सांगितलेली आहे. गावातल्या वेगवेगळ्या अ, उपक्रमामध्ये स्वतः सहभाग होतात आणि वाचन संस्कृती कशी जोपासली आहे किंवा वाचन संस्कृतीमधून फायदे तोटे त्यांनी सांगितलेले आहेत. अशा वेगवेगळ्या अ, प्रश्नाला त्यांनी दिल दिलखुलास अ, मुलाखत दिलेली आहे, माहिती दिलेली आहे. Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे त्यांना मनापासून अ, धन्यवाद आणि त्यांच्या या वाहतूक अ, नियंत्रक आणि त्यांना भविष्यात असंच अ, वेगवेगळ्या अ, पदावर, उच्च पदावर काम करण्यासाठी Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.